नमस्कार बालमित्रांनो, पहा आपण यापूर्वी जोडाक्षरे शिकलो शिकलो की नाही? जोडाक्षरे म्हणजे काय? एक अक्षर दुसऱ्या अक्षरांना जोडलेलं, बरोबर आहे की नाही? त्यामध्ये कोणकोणते अक्षरे शिकलो आपण सांगा बरं? क्या, छान. म्हणजे आपण क पासून न्य पर्यंतच्या अक्षराला या जोडून वाचन शिकलो आणि लेखन सुद्धा शिकलो. त्यावरच आधारित आपल्याला आता जोड अक्षर वाचायचे आहेत आणि ती कृती इथं पूर्ण करायची आहे. पहा, इथं फरशीवर मी काही जोडाक्षर लिहिलेले आहेत. प्रत्येक जण त्या जोडाक्षराच्या ओळीमध्ये सगळेजण सर्व बाजूनी बसलेले आहेत, बरोबर आहे की नाही? तुम्हाला या अगोदर छान छान उड्या पण शिकवलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? सशाची उडी शिकवलेली आहे, हत्ती चाल शिकवलेली आहे, बेडूक उडी शिकवलेली आहे, बरोबर आहे की नाही? लंगडी घालायला पण शिकवलेली आहे. बालमित्रांनो, तुमच्या आवडीची कृती करत आपल्याला ते शब्द वाचन करायचे आहेत. मग ज्यांना ससा उडी येते त्यांनी ससा उडी घेत वाचन करायचं, ज्यांना लंगडी घालता येते त्यांनी लंगडी घालून शब्द वाचन करायचे, ज्यांना दोन पायावर उडी मारता येते छान त्यांनी ती उडी घ्यायची आणि शब्द वाचन करायचे आहेत. करणार सगळेजण? चला तर आता आपण शब्द वाचायला सुरुवात करूयात. जो वाचणार आहे त्यांनी उभं राहायचं आणि बाकीच्यांनी मात्र खाली बसायचं आहे. ज्यावेळेस तुमचा नंबर येणार आहे त्यावेळेस तुम्ही उभा राहून आपल्या आवडीची कृती करत आपल्याला ते शब्द वाचन करायचे आहेत.
राख्या, राख्या, गोप्या, गोप्या, आहिल्या, आहिल्या, मस्तक, मस्तक,
छान. बघा, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत तुम्ही, छान वाचन करताय.
होत्या, होत्या, संख्या, संख्या, मिरच्या, मिरच्या,
बघा ज्यावेळेस, हा बरोबर आहे, वाच.
पुस्तक, पुस्तक,
छान.
आत्या, आत्या, गोट्या, गोट्या, त्याच्या, त्याच्या, जास्त, जास्त,
छान.
पंत्या, पंत्या, काठ्या, काठ्या, ध्यान, ध्यान, वाट्या, वाट्या,
छान. भारती,
पंत्या, पंत्या,
बरोबर आहे.
आत्या, आत्या, होत्या, होत्या.
छान प्रयत्न आहे. वाचा. पहिला अक्षर वाचायचं आणि त्याला जोडाक्षर.
राख्या. राख्या.
छान,
राख्या. काठ्या. काठ्या. गोट्या. गोट्या.
बरोबर आहे. वाचा. काय आहे पहिलं अक्षर? काय आहे जान्हवी पहिलं अक्षर?
संख्या.
संख्या नाहीये बेटा, ते सख्या आहे.
संख्या. संख्या. गोप्या. गोप्या.
छान. हम्म,
ध्यान. ध्यान.
शाबास, छान. तिला हत्ती चाल आवडली बघा.
त्याच्या. त्याच्या. मिरच्या. मिरच्या. आहेत. ल्या. आहिल्या.
सुंदर, छान. चला,
वाट्या. वाट्या. जास्त. जास्त. पुस्तक. पुस्तक. मस्तक. मस्तक.
सुंदर,
वाट्या. वाट्या. ध्यान. ध्यान. काट्या. काट्या. पंत्या. पंत्या. जास्त. जास्त. त्याच्या. त्याच्या. गोट्या. गोट्या. आत्या. आत्या. पुस्तक. पुस्तक. मिरच्या. मिरच्या. संख्या. संख्या. होत्या. होत्या. मस्तक. मस्तक. आहिल्या. आहिल्या. गोप्या. गोप्या. राख्या. राख्या.
छान. आदिती, पार्थ चल.
मस्तक. मस्तक. पुस्तक. पुस्तक. आ त्या.
आहे का बघ बेटा, ते कोणतं अक्षर आहे? सरळ उभा राहा म्हणजे तुला दिसल. पहिलं अक्षर काय आहे बघा.
आ.
आहे का ते?
जा. त. जास्त. वाट्या. वाट्या.
अहिल्या. अहिल्या. मिरच्या. मिरच्या. तिच्या.
ती आहे का बेटा ते?
त्याच्या. त्याच्या. ध्यान. ध्यान.
छान.
गोप्या. गोप्या. सख्या. सख्या. गोट्या. गोट्या. काठ्या. काठ्या.
छान. बघा, तुम्ही छानपैकी जोडाक्षरांचं वाचन केले आहे. बालमित्रांनो, असेच तुम्ही जोडाक्षर वाचन करायचे आहेत आणि लेखन सुद्धा करायचे आहेत. सगळ्यांनी छान पद्धतीने वाचन केलं आहे, म्हणून छान स्वतःला शाबासकी घ्यायची आहे.
शबाश शबाश शबाश. धन्यवाद.